नमस्कार, मी मीना कवडे. मी एक बंधन वधूवर सूचक केंद्रातून बोलत आहे. माझं छत्रपती संभाजीनगरला कार्तिकी हॉटेलच्या बाजूला शंग्रेला कॉम्प्लेक्समध्ये समर्थनगरमध्ये माझं ऑफिस आहे, बसस्टँडजवळ. माझ्या ऑफिसचा वेळ आहे सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत. तर माझ्याकडं एक मुलगी आलेली आहे, मराठी समाजाची मुलगी आहे आणि मुलीचा जन्म 2003चा आहे. मुलीचं वय काहीच नाही आहे. मुलगी दिसायला पण खूप सुंदर आहे आणि तिचं नर्सिंगचं कोर्स झालेलं आहे. तर या मुलीचं म्हणजे आत्ता तिचं 2021मध्ये लग्न झालेलं होतं. तर तिचे पती वारलेले आहे, कारण की ते दारू वगैरे खूप पित होतं आणि गाडी चालवायचा तो आणि त्याचं असंच दुसरीकडं पण त्याने काहीतरी असं त्याचं आणखीन दुसरी एखादी मुलगी, तर त्यामुळं ते आणि ते व्यसनामुळं तो वारला. तर तो वारून 4-5 महिनेच झालेले आहे. तर या मुलीचं म्हणजे तिची अपेक्षा काही नाही, तिला फक्त जीव लावणारा मुलगा पाहिजेत आणि जास्त तिला पैशावाला श्रीमंत पण मुलगा नाही पाहिजेत, कारण की आणि तिचं लव्ह मॅरेज झालेलं होतं, आईवडिलाच्या विरुद्ध लग्न केलेलं होतं. त्यामुळं तिचं म्हणजे आता सासू सासरे ते कोणी विचारत पण नाही आहे. आता सध्या ती म्हणजे हॉस्पिटलमध्ये जॉबला आहे, पण आता सध्या ती आईवडिलाकडं आहे. तर मुलगी छान आहे आणि दिसायला पण सुंदर आहे, वय पण काहीच नाही आहे. तर आणि ती मेन म्हणजे आता येत्या रविवारी आपल्या ऑफिसला येणार आहे. तर तुम्ही ज्यांना तिचा परिचय आवडला असेल तर आणि मराठी समाजाचाच मुलगा पाहिजे, तर ज्यांना हिचा परिचय आवडला असेल तर त्यांनी येत्या रविवारी ऑफिसला 10-11 वाजेपर्यंत यावं आणि ती मुलगी येणार आहे. समोरासमोर तुम्ही बघू शकता आणि समोरासमोर तुम्ही तिचा परिचय पण जाणून घेऊ शकता. तर ज्यांना हिचा परिचय आवडला असेल तर त्यांनी येत्या रविवारी ऑफिसला यावे आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या ऑफिसचा टायमिंग आहे 10 ते 6 वाजेपर्यंत. आणि आपल्या ऑफिस म्हणजे सर्व समाजासाठी आहे. घटस्फोटित आहे, विधवा आहे, विधूर आहे, काही अनाथ पण मुली आहे, तर या सर्वांसाठीच शेतकरी मुलं पण आहे. तर या मुलीची अपेक्षा काहीच नाही आहे. चांगला शेतकरी असला तरी तिला चालेल, काही छोटा मोठा बिझनेस करणारा असला तरी पण चालेल.
किंवा कंपनीत जॉब करणारा असला तरी पण चालेल. पण कारण की तिचं म्हणणं आहे की मी माझ्या मनाने केलं होतं, लव्ह मॅरेज केलेलं होतं, तर तिला म्हणजे नवऱ्यापासून तिला काहीही सुख भेटलेलं नाही, तिला खूप त्रास झालेला आहे. त्यामुळं तिला जीव लावणारा मुलगा पाहिजे आणि तिला समवून घेणारा पाहिजे. तिला बाकीची कुठलीही काही अपेक्षा नाही आहे. मुलीचं वय पण कमी आहे, मुलगी दिसायला पण सुंदर आहे. तर तुम्ही येत्या रविवारी येऊ शकता आणि प्रत्यक्ष मुलीला बघू शकता. ठीक आहे, धन्यवाद.